Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सालाबादप्रमाणे खिडुकपाडा येथे प्रभुदास अण्णा भोईर यांनी श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. पनवेलमधील सर्वात मोठी दत्त जयंती खिडुकपाडा येथे साजरी होत असते. या जयंतीनिमित्त दर्शनासाठी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील, त्यांच्या सौभाग्यवती सोबत आमदार पा बाळाराम पाटील, नैना कमिटीचे वामन शेळके, शेखर शेळके, राजेश केणी, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास फडके, आरडीसी बँक संचालक संतोष पाटील आदी सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर यांनी उपस्थित राहिले व त्यांनी दर्शनही घेतले. सर्व उपस्थित मान्यवरांचे प्रभुदास अण्णा भोईर यांनी स्वागतही केले.
आता वर्षावर्ष दत्त जयंती जोरात होते, त्यातले माझ्या सगळे मान्यवरांचा त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या आणि माझे दत्ताची जेवढी मी सेवा करेन तेवढा लोकांचा मला आशीर्वाद भेटतो. मग त्या भावनेने मी जर दत्त जयंती माझी साजरी करतो आणि खरंच माझं दत्त जयंतीचा मला जर मी त्या उत्सवाने करतो तशी मला लोक आशीर्वाद देऊन जातात आणि मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
हा वाहतूक संघटनेचा आमचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि विशेषतः या बाबतीमध्ये हा उत्सव भरवताना इथलं आमचं ग्रामीण भागातलं जे कल्चर होतं ते त्यांनी सातत्यानं जिवंत ठेवलं. मी गोरगरिबांचं काम सातत्यानं इथे घेऊन या ठिकाणच्या स्थानिक लोकांना रोजगार द्यायचं काम या वाहतूक संघटनेच्या माध्यमातून प्रभुदास करतो. अनेक वेळा माझ्याकडे अडचणी घेऊन तो येतो, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. पण हा उत्सव म्हणजे या पनवेल तालुक्यात एक वैशिष्ट्यपूर्ण उत्सव जयंतीचा होतो. तिची परंपरा कायम ठेवलेली आहे. दरवर्षी तीन चार वर्ष मी सतत या ठिकाणी येतोय, परंतु दरवर्षी या उत्सवाची उंची वाढलेली मला दिसते. मी प्रभुदासचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं जरूर अभिनंदन करीन आणि कुटुंबातल्या सर्व लोकांना धन्यवाद देईन. गोरगरिबांना अन्नदान करून या ठिकाणी हा उत्सव करण्याची जी परंपरा त्यांनी चालू ठेवली ती अशीच चालू राहो आणि त्याच्या वाहतूक सेनेची आणखीन भरभराट हो की जेणेकरून गरिबांना त्याचा साथ मिळेल.
आज खरंच या ठिकाणी पनवेल तालुक्यामध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा दत्त जयंती उत्सव कुठे साजरा होत नसेल, कारण प्रत्येक पुत्राला आपल्या आईचा अभिमान असावा. या ठिकाणी आपल्या आईच्या नावाने कैलासवासी सुलोचना अर्जुन भोईर यांच्या नावाने दरवर्षी दत्त जयंती उत्सव निमित्त प्रभुदास भोईर उर्फ आपणा सर्वांचे अण्णा, आज अण्णा एक खेडूपाड्यासारख्या गावामध्ये जन्माला आले, परंतु आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक तरुणांचा प्रचंड पाठिंबा त्यांना मिळतोय. तरुणांचं संघटन कौशल्य कसं करावं आज एखाद्या लोकनेत्याला देखील जमणार नाही, ते अण्णांनी या तालुक्यामध्ये करून दाखवलेलं आहे. सर्वांशी तोच संबंध, ते शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील आमदार माजी आमदार विवेकानंद पाटील, बाळाराम पाटील यांचे कट्टर समर्थक जरी असले तरी या महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांची त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि प्रत्येक पक्षाचा पुढारी या ठिकाणी दरवर्षी येत असतात. असा एकही नेता महाराष्ट्रातला नसेल की दत्त जयंतीला या ठिकाणी भेट दिली नसेल. याच्यावरून आपल्याला अण्णांचा संबंध समजू शकतं की अण्णांचे संबंध या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत विविध राजकीय पक्ष असतील, व्यावसायिक असतील, पोलीस वर्ग असेल किंवा सर्वसामान्य जो सामान्य माणूस आहे, या ठिकाणी एकच अभिमान वाटतो की येणाऱ्या प्रत्येक माणसाला, एखादा आमदार असो किंवा सामान्य गरीब कार्यकर्ता असो, प्रत्येक माणसाला या ठिकाणी मायाची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अण्णा त्याचा सन्मान करता, तो प्रत्येक माणसाला त्या गोष्टीचा अभिमान वाटतोय. तसेच या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था देखील होतोय. चांगल्या दरवर्षी चांगल्या पद्धतीचा जो महाराष्ट्रामध्ये फेमस नाटक असतं त्या एखाद्या नाटकाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होत असतोय आणि हे करत असताना सर्वच त्यांची मित्रमंडळी त्यांना खूप मोठा सहकार्य करत असतात, कारण एवढा मोठा कार्यक्रम करणं काही सोपा नाही आहे. दिवसभरात अनेक लोक या ठिकाणी येतात, प्रत्येका आल्याची देखरेख त्या ठिकाणी मान सन्मान त्या ठिकाणी होतोय. मी दत्ता भगवंताला आपणा सर्वांच्या वतीने एकच प्रार्थना करील की अशा या आमच्या सर्वांच्या लाडक्या लोकनेत्याला उदंड उत्तम आयुष्य लाभो, कारण अशी माणसं मोजकीच आपल्या समाजामध्ये आहेत की कमी वाला कालावधीमध्ये लोकप्रिय ते ठा झालेले आहेत, परंतु अण्णाकडे सर्व प्रकारचा वैभव असताना कोणत्याही प्रकारचा मोठेपण गर्व त्यांच्याकडे नाही. जमिनीवर राहून प्रत्येक माणसाला मान सन्मान देतात, आवाज देत असतात, हा त्यांच्या खरा कार्याचा मोठेपणा आहे. म्हणून तर या ठिकाणी अनेक मंडळी या ठिकाणी येतात. पुन्हा एकदा एवढा मोठा उत्सव अण्णा भरवतात. माझ्या वतीने शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंतभाई पाटील, त्यांच्या पत्नी सुप्रियाताई या ठिकाणी येऊन गेलेत. क्वचितच भाई सपरिवार या ठिकाणी पत्नीला सोबत घेऊन आले, म्हणजे अण्णावर असणारा त्यांचा प्रेम. कारण अण्णांचा शब्द कोणी या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये मोडत नाही. अण्णांनी फोन करून जरी एकाला आमंत्रण केला तरी प्रत्येकजण या ठिकाणी येत असतात आणि एवढा मोठा कार्य करत असताना त्यांच्या पाठीशी त्यांचे भाऊ कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्यांना दोनदा संचालक होण्याचा बहुमान मिळाला असे आमचे नेते सुरेश शेठ भोईर, तसेच अण्णा तुम्ही जो कार्य करता त्या कार्याच्या पडद्यामागे सगळी सूत्र हलवणारा आमचा भूषण दादा, आमचे भाऊजी असतील, सर्वच मंडळी, सर्वांची नावं घेतली तर अनेक पडद्याच्या मागे अण्णांच्या सोबत तुमची मंडळी, मित्रमंडळी आहेत, म्हणून एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही करता. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्या ठिकाणी आगमन झाले ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते आमदार जयंतभाई पाटील यांच्या या ठिकाणी स्वागत. वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर अण्णा तसेच प्रियाताई पाटील आज खास अण्णांच्या आग्रहास्तव या ठिकाणी श्री दत्ताच्या दर्शनासाठी आले, त्याबद्दल मी प्रभुदास भोईर यांच्या वतीनं आईचा वाढदिवस देखील झाला आपल्या सर्व.
इकडे समोर. ताईंना खूप खूप शुभेच्छा.
सर सर सर, इकडे इकडे समोर. अण्णा अण्णा समोर, अण्णा इथे समोर.
देखील स्वागत अण्णांनी करायचं.